एक तलाठी त्यांच्या कार्यालयामध्ये काम करत होते, त्यावेळेस एक तरुण येतो आणि भर दिवसा त्यांची हत्या करतो. आता ही घटना हिंगोली जिल्ह्यामध्ये घडलेली, आता तीच घटना आज आपल्याला बघायची आहे. त्यासाठी आपल्याला जायचं आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणचा वसमत तालुका आहे आणि या ठिकाणचं आडगाव, रंजेबुवा आणि बोरी सावंत ही दोन गावं आहेत आणि या दोन गावांचे दोन तलाठी सज्जे यांचं कामकाज जे आहे ते कामकाज संतोष पवार हे पाहतायत, हे तलाठी पाहतायत. आता नेहमी या गावामध्ये त्यांचं त्या कामानिमित्त येणं जाणं आहे. दोन्ही गावामध्ये यांना मान आहे, सन्मान आहे. पाठीमागच्या 2-3 वर्षापासून ते हे सगळं काम पाहतायत. आपलं घर आपलं काम अशा पद्धतीनं यांचं हे जीवन आहे. तारीख आहे 28 ऑगस्ट 2024. आता या दिवशी पवार जे आहेत त्यांनी त्यांचं काम, घरातलं काम उरकलं आणि त्यानंतर सकाळी नेहमीप्रमाणे ते आडगाव रंजेबुवा गावामध्ये कामकाज बघण्यासाठी गेलेले होते. आता आपल्या तलाठी सज्जा कार्यालयामध्ये ते काम करत बसले होते. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी होते, ट्रेनी तलाठी होते आणि प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये मग्न होते. आता साधारणपणे दुपारच्या 12-1ची वेळ झालेली होती आणि यावेळेस एक तरुण संतोष पवार यांना भेटायला आला. आपली समस्या तो त्यांना मांडत होता आणि त्याच्यानंतर तलाठी संतोष पवार आणि तरुण या दोघांच्यामध्ये बोलणं चाललं आणि स्टाफ त्यांच्या कामामध्ये मग्न होता. अचानकपणे या तलाठी यांच्यावरती त्या तरुणानं मिरचीची पूड उधळली आणि त्यांच्यावर चाकूनं हल्ला केला. यावेळेस आरडाओरडा झाला आणि त्या कार्यालयामधील ट्रेनी जे होते बालाजी डवरे यांनी मग जीवाची पर्वा न करता हल्लेखोरांना ते भिडले आणि याच्यामुळे हल्लेखोर जे आहे तो त्या ठिकाणावरून पळून गेला, टू व्हीलरवरती पसार झाला आणि हे अगदी काही क्षणामध्ये घडलं होतं. आणि लागलीच घटनास्थळी गावातली मंडळी वगैरे गावकरी जे आहेत ते त्या ठिकाणी आलेली आहेत आणि संतोष पवार हे त्या चाकू हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेले होते. त्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकण्यात आलेली होती, ते वेदनेनं त्रस्त झालेले होते आणि त्यानंतर मग तात्काळ परभणीच्या शासकीय रुग्णालयामध्ये त्यांना नेण्यात आलं होतं आणि त्यानंतर ग्रामस्थांनी हट्टा पोलिसांनासुद्धा ही माहिती दिलेली होती. आता तलाठ्यांवरती हल्ला झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले, रुग्णालयामध्ये पोहोचले आणि जखमी संतोष पवार यांना रुग्णालयामध्ये आणलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेलं होतं. प्रचंड रक्तस्राव झाला होता आणि त्यामुळे हा मृत्यू झालेला होता. आता पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली, पंचनामा केलेला आहे आणि बॉडीचे पोस्टमार्टम झाल्यानंतर ती घरच्यांच्या ताब्यात दिली. आता ही हत्या केल्याची माहिती जेव्हा परिसरामध्ये पसरली, सगळीकडे खळबळ उडालेली होती. आता ही माहिती जिल्हाधिकारी यांनासुद्धा मिळाली होती. त्यांनी मग इतर अधिकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतलेली होती. या प्रकरणी मग आरोपीच्या शोधामध्ये पोलिसांची पथकं रवाना झाली होती. त्यानंतर ग्रामस्थांकडे चौकशी करण्यात आली. अनेकांनी हल्लेखोर तरुणाला पाहिलेलं होतं आणि अनेक लोक त्याला ओळखत होते. ग्रामस्थांच्या माहितीनुसार बोरी सावंत या भागामध्ये राहणारा हा तरुण होता. नाव आहे प्रताप जगन्नाथ कराळे.
मग पोलिसांनी याचा शोध घ्यायला सुरुवात केली होती आणि अवघ्या काही तासातच पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले आणि त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशीला सुरुवात झाली आणि त्यानंतर त्यानं ही हत्या का केली किंवा कशी केली याचा उलगडा झालेला होता. तर बोरी सावंत या ठिकाणचा राहणारा प्रताप कराळे हा गेल्या काही दिवसापासून talathi santosh pawar यांच्याकडे येत होता आणि प्रताप कराळे याचं शेतीच्या फेरफारीच्या संदर्भातील काम तलाठी यांच्याकडे होतं आणि त्यासाठी काही दिवसापासून तो सतत येणं जाणं त्याचं चाललेलं होतं आणि हे काम तलाठी यांच्याकडे प्रलंबित आहे, काम पूर्ण होत नाही आणि ते करण्यासाठी टाळाटाळ केली जाते अशा पद्धतीचा आरोप हा तरुण करत होता आणि त्यामुळे तो तलाठी यांच्यावरती प्रचंड चिडलेला होता. आता शेतीच्या फेरफारीचं काम प्रलंबित असल्यामुळे आणि त्याची शेती दुसऱ्याच्या नावावरती होईल अशी त्याला भीती वाटत होती आणि त्यातच या घटनेच्या एक दिवस अगोदरच प्रताप कराळे आणि talathi santosh pawar यांच्या व्हॉट्सॲपवरती बोलणं झालेलं होतं किंवा मेसेज होता आणि त्या मेसेजमुळे सुद्धा यांच्यामध्ये वाद झाला होता. ही झाली एक बाजू. पण दुसरी बाजू समोर येते किंवा काही माध्यमातून समोर येते की संतोष पवार हे मागील 3 वर्षापासून दोनही गावचा कारभार पाहत होते आणि ते नियमाने आणि कायदेशीर पद्धतीनं काम करत होते, कामं प्रलंबित नव्हती. पण ही जी हत्या झाली ती मानसिक विकृती आणि गैरसमज याच्यातून झालेली आहे अशी सुद्धा माहिती समोर येते. आता याचं मूळ कारण काय होतं हे मात्र आता तपास चालू आहे, त्यामुळे तपासामध्ये समोर येईलच. पण आत्तापर्यंत जे समोर आलं होतं त्या दोनही बाजू मी तुमच्यासमोर मांडल्या की मारेकऱ्याला असं वाटत होतं की आपलं काम होत नाही किंवा फेरफार किंवा त्यामुळे त्याला त्या गोष्टीचा राग होता आणि दुसऱ्या बाजूला हे मात्र त्यांचं कायदेशीर पद्धतीनं काम करत होते. तर 28 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी आरोपी प्रताप कराळे हा बोरी सावंत गावातील आपल्या घरातनं निघाला. त्यानंतर त्यानं सोबत मिरचीची पावडर घेतली आणि चाकू घेतला, म्हणजे मारण्याच्या उद्देशानंच तो घरातनं बाहेर पडलेला आहे. दुचाकीनं आडगाव रंजेबुवा या भागामध्ये आला आणि त्या ठिकाणी मग यांच्यामध्ये बाचाबाची झाली किंवा हा त्यांच्यावरती धावून गेला, हुज्जत घालायला लागला, वाद सुरू झाला, वादाचं रूपांतर भांडणामध्ये झालं आणि त्यानंतर मिरचीची पूड त्यानं तलाठी यांच्या डोळ्यामध्ये उधळली आणि त्यांच्यावरती चाकूनं हल्ला केला आणि त्यानंतर ते जखमी होऊन खाली कोसळलेले आहेत. अत्यंत रक्तस्राव झाला, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. पण ज्यावेळेस त्या जखमी झाले होते त्यावेळेस गावामध्ये असणारे दिलीप चव्हाण यांच्या वाहनामधून त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं होतं. यावेळेस दिलीप चव्हाण, प्रताप चव्हाण, राम देशमुख आणि इतर जी मंडळी आहेत त्या गावकऱ्यांनी प्रचंड मदत केलेली होती. पण पवार यांचा जीव मात्र वाचू शकला नव्हता. आता यावेळेस त्यांच्या परिवाराचा, तलाठी यांच्या परिवाराचा आक्रोश जो आहे तो हृदय पिळवटून टाकणारा होता. आपल्या घरातील एक सदस्य सकाळी कामावरती जातो आणि काही तासातच त्या व्यक्तीचा मृतदेह माघारी येतो.
तर ही अत्यंत हृदयद्रावक अशा पद्धतीची स्थिती आहे, घटना आहे. आता ही घटना ज्यावेळेस परिसरामध्ये कळली किंवा शासकीय वर्तुळामध्ये यामुळे प्रचंड खळबळ उडालेली आहे आणि अनेक कामगारांनी, तलाठी संघटनांनी आंदोलनं सुरू केली आणि पवार यांना न्याय मिळावा यासाठी लोक रस्त्यावरती उतरलेत. तर अशा पद्धतीची ही घटना समोर येते. आता तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची अधिक माहिती, वेगळी माहिती, नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि या गोष्टीचा अजूनही तपास चालला आहे. आपण दोनही बाजू म्हणजे तलाठ्यांची बाजू आणि मारेकऱ्याची ह्या दोघांच्याही बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तपास चालला आहे, काही वेगळी नवीन माहिती समोर येऊ शकते आणि तुम्ही त्या भागातील असाल, तुम्हाला जर माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.